नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचं अर्जुन प्रियाज किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याची शेंग आणि पावट्याची भाजीची आमटी. सुरुवात करूया. तर यासाठी लागणारे साहित्य असे आहे. आपण पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा आहेत सोलून घेतल्यात कापून, आणि बटाटा आहे आणि वांगी आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, कोथिंबीर आहे, खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, ओलं खोबरं, आणि आपण याच्यामध्ये धनेपूड आहे, कढीपत्ता आहे, चवीपुरतं मीठ आहे, हळद आहे आणि आपला घरामधला घरगुती मसाला म्हणजे येसूर आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर याच्यासाठी आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आपण ओलं खोबरं चांगलं व्यवस्थित याच्या याच्यामध्ये आपण आले टाकणार आहोत आणि कोथिंबीर टाकून आता पूर्ण बारीक वाटण करून घेणार आहोत. आपलं वाटण तयार झालेले आहे. तर आपण पुढची तयारी करूया. चला गॅस चालू करून घेऊया आपण आणि कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतोय. बारीक चिरलेला कांदा, साधारणतः दोन कांदे आहेत बारीक चिरलेले. सोनेरी रंग होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा, कच्चा कांद्याचा वास गेला पाहिजे. तर आपला कांदा चांगला भाजलेला आहे, सोनेरी कलर झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊया, वांगी टाकून घेऊया, बटाटे पण टाकून घेऊया आपण, आणि भाज्या वगैरे सगळे टाकून घेऊया आपण कढईमध्ये. चांगले मिक्स करून घेऊया. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात आणि पावट्यामध्ये पण प्रोटीन वगैरे फायबर असतं. तर आरोग्यदायी भरपूर असतं हे. खूप छान असे हेल्दी रेसिपी आहे.
याच्यामध्ये आपण धनेपूड टाकून घेऊया. धनेपूड आणि आपला घरगुती येसूर मसाला टाकून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आपण बारीक केलेलं वाटण टाकून घेऊया. छानसं असं एकत्र करून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर आपण झाकून घेऊया आणि वरती आपण पाणी थोडंसं गरम होण्यासाठी ठेवूया. हे पाणी आपण परत त्याच्यामध्ये टाकणार आहोत. पाणी टाकूया आपण आतमध्ये. खूप छान असा सुगंध येतो. झाकण ठेवूया आपण त्याच्यावरती शिजायला. तर तयार आहे आपली मस्तपैकी अशी छान असा सुगंध येत आहे आमटीचा. आमटी तयार झालेली आहे. तर सर्व करून घेऊ. ही बा-, ही आमटी तुम्ही बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपाती वगैरे याच्यासोबत सर्व करू शकता. छान लागते. रेसिपी आवडली तर मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला पुढील कोणती रेसिपी आवडेल, आम्ही नक्कीच बनवू. चॅनलला आपल्या लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.